नमस्कार, आज आपण सर्व ऐकणार आहोत ज्येष्ठ गौरी आवाहनाची कथा. तर आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुले घरी आली आणि आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापाती केली पाहिजे. घावण घाटल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही ह्यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली. बापाकडे आली. बाबा, बाबा बाजारात जा, घावण घाटल्याचे सामान आणा म्हणाले म्हणजे आई गौर आणील. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झालं. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबीपुढं उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरे म्हणून उठला. धावाधावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितले. बायको घरात गेली. आंबिलाकरिता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळी जण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले देवाला कर, काही म्हणू नको, रड, काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला. म्हणाला, अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल. असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. त्याला बायकोने स्वयंपाक केला. मुलंबाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. उद्या जेवणात खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके खुंट पूर, तितक्या दावी बांध. सगळ्या गोरजा मुहूर्तावर गाईम्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचं तू दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरेसुद्धा धावत आली. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचे दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली.
संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला, तू मला पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, आजी, तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठगौरी म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांगा. तिने आपले व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे. दोन खडे घरी आणावेत. ऊन पाण्याने धुवावेत. ज्येष्ठगौरी व कनिष्ठगौरी म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावनगोडे करावे. तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य करावा. सवाष्णींची ओटी भरावी. जेवू घालावे. संध्याकाळी हळदीकुंकू वाहून पूजन करावे. म्हणजे अक्षय सुख मिळते, संतती संपत्ती मिळते. ही 60 उत्तराची कहाणी. वाचा उत्तरी. देवाच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.